Bhau Torsekar यांच्या एका विधानाचा हवाला देत अनेक हिंदी युट्यूबर्सने संजय राऊत यांना मातोश्रीवर मारहाण झाली असा व्हिडिओ बनवला. यावरच आम्ही देखील एक व्हिडिओ बनवला. मात्र आज भाऊ तोरसेकर यांनी प्रत्यक्ष समोर येऊन नेमका प्रकार काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाऊ तोरसेकर यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनल प्रतिपक्षवर एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे आणि भाऊ तोरसेकर यांचं म्हणणं असं आहे की मातोश्रीवर जो प्रकार घडला तो सीताराम केसरी प्रकरणासारखा घडलेला आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आणि यावर हिंदी युट्यूबर्सनी धडाधड व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आता खरंच संजय राऊत यांना मारहाण झाली आहे का? कारण अनेक जणांचं म्हणणं असं आहे की संजय राऊत तर शिमल्यामध्ये आहेत, मग असा प्रकार मातोश्रीवर कसा काय घडू शकतो? मित्रांनो, याच विषयावर आज आपण सखोलपणे बोलूया, तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर ही छोटीशी क्लिप आवर्जून बघा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
Bhau Torsekar यांनी त्यांच्या एका हिंदी यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ बनवत असताना त्यांनी सीताराम केसरी यांची कशी अवहेलना झाली, यांचा कसा अपमान झाला आणि काँग्रेसच्याच नेत्यांनी सीताराम केसरी यांना कसं कोंडून ठेवलेलं होतं आणि त्यानंतर स्वतःला वाचवत जीव मुठीत धरून सीताराम केसरी कसे पळाले यावर भाऊ तोरसेकर यांनी आपल्या हिंदी यूट्यूब केलं. आणि सीताराम केसरी यांच्यासोबत घडलेली घटना सांगितल्यानंतर भाऊ तोरसेकर असं बोलले की मातोश्रीवर देखील अशी गडबड झालेली आहे आणि मातोश्रीवर देखील सीताराम केसरी सारखं प्रकरण घडलेलं आहे अशी सूत्रांकडून माहिती मिळाली. प्रकार असा आहे की महानगरपालिका mumbai च्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून mumbai चे सगळे शाखा प्रमुख, विभाग प्रमुख उबाठा गटाचे हे मातोश्रीवर जमले. नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते या सगळ्यांची एक बैठक तिथे सुरू होती. ही बैठक सुरू असताना अनेक पदाधिकारी आणि नेते असं म्हणत होते की आता आपण स्वबळावरच महानगरपालिकेच्या निवडणुका लढल्या पाहिजेत.
आणि आता आपण काँग्रेसची आणि शरद पवार यांची साथ सोडायला हवी आणि संजय राऊत यांनी आता त्यांच्या तोंडावर थोडंसं नियंत्रण ठेवावं, त्यांच्या या बेताल बोलण्यामुळेच आपलं अतोनात नुकसान झालेलं आहे असं काही विभाग प्रमुखांनी आणि उबाठा गटाच्या काही कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांना सांगितलं आणि मग तिथे संजय राऊत भडकले. मग या कार्यकर्त्यांमध्ये आणि संजय राऊत यांच्यामध्ये बाचाबाची झाली, यामध्ये धक्काबुक्की सुद्धा झाली आणि ही सगळी माहिती सूत्रांमार्फत मला मिळाली असं भाऊ तोरसेकर यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये सीताराम केसरी यांचा किस्सा सांगितल्यानंतर सांगितलं. यानंतर अनेक युट्यूबर्सनी भाऊ तोरसेकर यांच्या या विधानाचा हवाला देत संजय राऊत यांना मातोश्रीवर मारहाण झाली असे व्हिडिओज बनवले. आता अनेक जण प्रश्न करत आहेत की जर संजय राऊत mumbai तच नाहीये तर मग त्यांना मारहाण झाली कशी, कारण संजय राऊत हे तर सध्या त्यांच्या कुटुंबासमवेत शिमल्यामध्ये आहेत. नववर्षाचं स्वागत करण्यासाठी मराठी अस्मितेबद्दल गळा काढणारा हा माणूस महाराष्ट्र सोडून कुटुंबासमवेत नववर्षाचं, तेही इंग्रजी नववर्षाचं स्वागत करण्यासाठी कुटुंबासमवेत शिमल्याला गेलेला असताना याला उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की कशी केली असेल, यांच्यात कशी काय बाचाबाची झाली असेल? तर मातोश्रीवर ही जी बैठक आयोजित करण्यात आलेली होती ही पंचवीस डिसेंबरच्या अगोदरची होती. पंचवीस डिसेंबर नंतर मातोश्रीवर कुठलीही बैठक झालेली नाहीये. तर सूत्रांनी जर ही माहिती दिलेली आहे तर ही माहिती पंचवीस डिसेंबरच्या अगोदरची आहे. यामधल्या काही फॅक्ट्स अशा आहेत की संजय राऊत यांच्याबद्दल उबाठा गटामध्ये नाराजी आहे, संजय राऊत यांच्याबद्दल उबाठा गटामध्ये रोष आहे आणि हा रोष, ही नाराजी आता उघड उघड उबाठा गटाचे विभाग प्रमुख, कार्यकर्ते, नेते उद्धव ठाकरे यांच्याकडे बोलून दाखवायला लागलेले आहेत. बरं, उबाठा गटामध्ये फक्त भोंगा राऊतांबद्दलच नाराजी आहे का? तर नाही. उबाठा गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्याबद्दल सुद्धा त्यांच्या गटामध्ये प्रचंड नाराजी आहे. बाहेरून आलेली ही बाई आपल्या पक्षाची उपनेता झाली आणि आता पक्षातल्या निष्ठावंतांनाच पक्षनिष्ठा शिकवू लागली, असा रोष उबाठा गटाच्या जुन्या कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये आधीपासूनच आहे. तसं पाहिलं तर उद्धव ठाकरे यांची नीती सुद्धा विचित्रच आहे ना हो. पक्षातल्या निष्ठावंतांना राज्यसभेवर पाठवण्याऐवजी उद्धव ठाकरे यांनी प्रियंका चतुर्वेदी यांना राज्यसभेवर पाठवलं. या प्रियंका चतुर्वेदी ज्यांना उबाठा गटामध्ये म्हणजे तेव्हाच्या शिवसेनेमध्ये येऊन केवळ दोन ते तीनच महिने झालेले होते. या अगोदर याच प्रियंका चतुर्वेदी काँग्रेसतर्फे राज्यसभेवर होत्या आणि नंतर लगेच त्या शिवसेनेमध्ये दाखल झाल्या आणि पटकन लगेच राज्यसभेवर निघून गेल्या. या बाबतीमध्ये सुद्धा अनेक निष्ठावंतांनी उघड उघड नाराजी व्यक्त केलेली होती. बाचाबाची होणं, धक्काबुक्की होणं ही काही नवीन गोष्ट नाहीये. या अगोदर सुद्धा सुषमा अंधारे यांच्या बाबतीमध्ये असा प्रकार उघड उघड घडलेला होता बीडमध्ये.
बीडमधल्या उबाठा गटाच्या जिल्हाध्यक्षाने समोर येऊन स्वतः सांगितलं होतं की मी अंधारेबाईंच्या कानाखाली वाजवलेली आहे. मात्र याचं खंडन या लोकांनी असं केलं की तो माणूस पागल आहे, तो काहीही बरळत आहे. आता संजय राऊत यांच्या बाबतीमध्ये जी धक्काबुक्की झाल्याची चर्चा आहे यावर सुद्धा हे लोक असंच पांघरून टाकणार आहेत की आम्हाला बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे. सोशल मीडियावर तर अनेक जण असंही म्हणत आहेत की असं काही घडलेलं नाहीये, मात्र आता सहानुभूती मिळवण्यासाठी उबाठा गटातर्फेच अशा बातम्या पेरल्या जात आहेत. mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यांसमोर आहेत आणि आता माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं या बाबतीमधून आपल्याला असा गळा काढून सहानुभूती अजिबातच मिळवता येणार नाही, जी अगोदरही मिळवता आलेली नाही. मग आता सहानुभूती मिळवण्यासाठी आपण काय करायला हवं, तर अशा बातम्या पेरल्या जाव्यात की उबाठा गटाने हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून संजय राऊत यांना धक्काबुक्की केली, बाचाबाची झाली, मारहाण झाली, भोंग्याला कोंडून ठेवण्यात आलं. या बातम्या मुद्दाम पेरल्या जात आहेत आणि त्याही उबाठा गटाकडूनच, असंही अनेक जण उघड उघड बोलत आहेत. आज व्हिडिओमधून बोलत असताना bhau torsekar यांनी याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. bhau torsekar असं बोललेले आहेत की मी सीताराम केसरी यांच्या बाबतीत घडलेली घटना सांगितल्यानंतर त्याच घटनेची पुनरावृत्ती मातोश्रीवर झालेली आहे असा ओझरता उल्लेख केला, जी बातमी मला माझ्या काही सूत्रांकडून, काही पत्रकारांकडून कळली, असं त्यांनी त्यांच्या या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तेच त्यांनी आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आणि त्यांच्याच विधानाचा हवाला देत अनेक युट्यूबर्सनी यावर व्हिडिओज बनवले, ज्यावर महाप्रपंचने देखील एक व्हिडिओ बनवला, ज्यावर लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला बघायला मिळाला. खरं तर महाराष्ट्रातल्या अनेकांची इच्छा हीच आहे की सध्या संजय राऊत यांना जी मारहाण झालेली आहे या बातमीमध्ये सत्यता असावी आणि ही बातमी खरी असावी अशी अनेकांची इच्छा आहे. आणि असं सोशल मीडियावर अनेक जण उघडपणे बोलून देखील दाखवत आहेत. त्याचं कारणही तितकं स्पष्ट आहे. कॅमेऱ्यावर थुंकणारे, घाणघाण शिव्या देणारे, इतरांना कसपटाप्रमाणे लेखणारे संजय राऊत यांचा चेहरा टीव्ही चॅनल्सवर दिसायला लागला की लोक पटापट चॅनल्स चेंज करतात, असं देखील अनेक जण कमेंट्समधून कळवतात. तेव्हा संजय राऊत यांच्याबद्दल महाराष्ट्राच्या मनामध्ये, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये किती आदर आहे हे दिसून येतं. आता संजय राऊत यांच्या बाबतीमध्ये आणखी एक बातमी समोर येत आहे, ती म्हणजे संजय राऊत लवकरच uddhav thackeray यांची साथ सोडणार आहेत. आता अनेक जण म्हणतील की संजय राऊत या अगोदर उघडपणे बोललेले आहेत की मी बाळासाहेबांचा शिष्य आहे आणि पवारांचा चेला आहे, तर मग आता uddhav thackeray यांची साथ सोडून संजय राऊत शरद पवार यांच्याकडे जातील. मात्र शरद पवार यांना भोंगा राऊतांचं उपद्रव मूल्य माहीत असल्याने शरद पवार भोंगा राऊतांना अजिबातच जवळ करणार नाहीत. तर भोंगा राऊत आता राहुल गांधी यांना भेटून काँग्रेसमध्ये जातील.
असं अनेक जण बोलायला लागलेले आहेत. कारण संजय राऊत यांनाच उबाठा गटातून प्रचंड विरोध सुरू झालेला आहे. यामध्ये मात्र शंभर टक्के सत्यता आहे, यामध्ये तथ्य आहे. कारण भोंगा राऊतांमुळेच आणि अंधारेबाईंमुळेच आपल्या गटाचं अतोनात नुकसान झालेलं आहे हे एव्हाना अनेकांच्या लक्षात आलेलं आहे. सगळ्यांना याची जाणीव झालेली आहे आणि इथून पुढे देखील हे दोघे जण असेच बेताल बोलत राहिले तर मग महानगरपालिकाच काय, ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आपलं अस्तित्व राहणार नाही याची जाणीव उबाठा गटाच्या काही कार्यकर्त्यांना, नेत्यांना झालेली आहे आणि ही गोष्ट ते आता उद्धव ठाकरे यांच्याकडे उघड उघड बोलून दाखवत आहेत. खरं तर उद्धव ठाकरे हे सुद्धा गेल्याच आठवड्यामध्ये सहकुटुंब सहपरिवार लंडनला इंग्रजी नव्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी निघून गेलेले आहेत. असं म्हटलं जातंय की दोन तारखेला किंवा तीन तारखेला उद्धव ठाकरे लंडनहून आपल्या कुटुंबासोबत परत येतील आणि भोंगा राऊत सुद्धा शिमल्यावरून दोन किंवा तीन तारखेला परत येणार आहेत. हे दोघे परत आल्यानंतर यांच्या कानांवर या बातम्या एव्हाना पडलेल्या असतील. मग आल्यावर भोंगा राऊत म्हणा किंवा उद्धव ठाकरे या बाबतीमध्ये स्पष्टीकरण देतील का? आणि जर यांनी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला तर हे काय स्पष्टीकरण देतील की नाही नाही हे सगळं खोटं आहे, या बातम्यांमध्ये अजिबातच तथ्य नाहीये, सत्यता नाहीये, या आमची बदनामी करण्यासाठी पेरल्या गेलेल्या बातम्या आहेत. उद्धव ठाकरे या पलीकडे काहीच बोलणार नाहीत. मात्र भोंगा राऊतांना जर पत्रकारांनी याबद्दल प्रश्न केला तर भोंगा राऊतांचं तोंड सुटण्याची शक्यता आहे आणि पुन्हा घाणघाण शिव्यांची बरसात होण्याची शक्यता आहे. कारण एरवीच हा माणूस बेताल बोलत असतो, शिवराळ बोलत असतो आणि आता तर यांच्या बाबतीमध्ये इतकं रान उठवलं गेलेलं आहे. अनेक युट्यूबर्सनी यांचा जाहीर अपमान केलेला आहे. तेव्हा भोंगा राऊत या युट्यूबर्सवर सडकावून टीका करत असताना पुन्हा एकदा शिवराळ भाषा वापरतील हे वेगळं सांगण्याची गरजच नाही. अनेक जण असंही म्हणतील की ही घटना धादांत खोटी आहे. मात्र एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे मित्रांनो, भोंगा राऊत यांना शत्रूंची अजिबातच कमतरता नाहीये. यांनी यांच्याच कर्मानं यांच्या विरोधामध्ये माणसं उभी केलेली आहेत. स्वप्ना पाटकरांचं उदाहरण घ्या, कंगना राणावतचं उदाहरण घ्या, मनसेच्या संदीप देशपांडेंचं उदाहरण घ्या. याशिवाय भोंगा राऊतांनी आपल्याच गटातल्या अनेक नेत्यांचा जाहीर अपमान देखील केलेला आहे आणि अनेक नेत्यांना कसपटासारखी वागणूक दिलेली आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांना देखील यांनी उद्धव ठाकरे यांच्यापासून दूर ढकललेलं आहे आणि याचा राग अनेकांच्या मनामध्ये आहे. तेव्हा भोंगा राऊत यांना शत्रूंची अजिबातच कमतरता नाहीये. त्याचा रोष जर कार्यकर्त्यांनी व्यक्त केला तर यात आश्चर्य वाटण्यासारखं नेमकं काय आहे? भाऊ तोरसेकरांनी समोर येऊन या घटनेवरचं स्वतःचं स्पष्टीकरण तर दिलेलं आहे. मात्र आता इंग्रजी नववर्षाचं स्वागत करून सेलिब्रेशन करून परत आल्यानंतर उद्धव ठाकरे आणि भोंगा राऊत या घटनेचं समर्थन करणार आहेत का, यावर काही स्पष्टीकरण देणार आहेत का, हे बघणं अत्यंत रंजक आहे मित्रांनो. तेव्हा वाट बघूया की हे लोक कधी कॅमेरा समोर येतात आणि आपलं स्टेटमेंट देतात. बाकी या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओच्या लिंकमध्ये प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र संपूर्ण राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच राम भजन ऐकवा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे सर्व व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या मित्रांनो, जेणेकरून आपण एकमेकांशी थेट चर्चा करूया आणि एकमेकांच्या सहकार्याने प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या अर्थार्जनाच्या नव्या योजना आणि नवे उपक्रम सगळ्यांच्या सहकार्याने धडाडीने राबवूया. यासाठी तुमच्या आशीर्वादाची, पाठिंब्याची आणि सहकार्याची नितांत गरज आहे. म्हणून पुन्हा एकदा विनंती, महाप्रपंचची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप अवश्य घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा आणि मेंबरशिप घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.